शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. महाराष्ट्राच्या हवामानात सध्या मोठी विविधता पाहायला मिळत आहे. कुठे पावसाने जोरदार हजेरी लावली आहे तर कुठे पावसाची उघडीप आहे. आज सतरा जुलै सायंकाळचे सहा वाजले आहेत. आज रात्री आणि उद्या म्हणजेच अठरा जुलै रोजी राज्याच्या कोणत्या भागात पावसाचा जोर राहील आणि कुठे विश्रांती मिळेल याचा सविस्तर आणि अचूक आढावा घेऊन मी आली आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी गेल्या चोवीस तासांत महाराष्ट्रात पावसाने काय चित्र निर्माण केले यावर एक नजर टाकूया. काल सकाळच्या साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ वाजेपर्यंत मराठवाड्यातील काही भागांना पावसाने अक्षरशः झोडपून काढले. जालना, बीड, परभणी आणि धाराशिवच्या काही भागांमध्ये मुसळधार पावसाच्या सरी कोसळल्या. इतकेच नाही तर परभणी आणि जालना जिल्ह्यात एक दोन ठिकाणी अतिमुसळधार पावसाचीही नोंद झाली आहे. हा पाऊस प्रामुख्याने जालना आणि बीडच्या सीमावर्ती भागात अपेक्षित होता आणि अंदाजानुसार तिथे तो झालाही. तोच ढगांचा समूह थोडा पुढे सरकून परभणी आणि हिंगोलीच्या काही भागांमध्ये पाऊस घेऊन आला. मात्र मराठवाड्याच्या इतर ठिकाणी जसे की छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाच्या म्हणावा तसा जोर नव्हता. विदर्भात मात्र विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळाल्या. या व्यतिरिक्त उत्तर महाराष्ट्रात अंदाजानुसार कोरड्या वाऱ्यांचा प्रभाव स्पष्टपणे जाणवला. यामुळे नाशिक जिल्ह्यातील पाऊस बऱ्यापैकी थांबला आहे आणि विशेष पाऊस दिसत नाही. दक्षिण मध्य महाराष्ट्रातही पावसाने मोठी उघडीप दिली आहे. कोकण आणि घाटमाथ्यावरही केवळ हलक्याच पावसाच्या सरी झाल्या, कारण या भागात कोरड्या वाऱ्यांचा प्रभाव अधिक होता. मराठवाड्याच्या आसपास मात्र स्थानिक अस्थिरता निर्माण होत आहे. याचं कारण म्हणजे उत्तरेकडून थोडे कोरडे वारे येत असले तरी मराठवाड्याच्या आसपास अजूनही हवेच्या जास्त उंचीवर बाष्प टिकून आहे आणि वाऱ्याचा वेग कमी झाल्यामुळे ढग जमा होऊन गडगडाट आणि पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. आता वळूया सध्याच्या हवामान स्थितीकडे. मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या आसपासच्या भागांमध्ये विशेषतः उत्तर पश्चिम दिशेला एक डिप्रेशन प्रणाली सक्रिय आहे. त्यामुळे त्या भागात तीव्र ढग आणि अतिवृष्टी पाहायला मिळत आहे. Monsoonचा आस असलेला पट्टा राजस्थानमधून याच प्रणालीतून पुढे सरकला आहे, ज्यामुळे उत्तरेकडील सर्वत्र पाऊस आहे. मात्र महाराष्ट्रात विशेषतः कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात कोरड्या वाऱ्यांच्या प्रवाहामुळे पावसाचा जोर थोडा ओसरला आहे. सॅटेलाइट इमेजेसमधूनही हे स्पष्ट दिसत आहे. सकाळच्या वेळी मराठवाड्यात जो पाऊस होता तो आता थोडा विरून गेला आहे. तसंच स्थानिक अस्थिरतेमुळे सातारा जिल्ह्याच्या पूर्व भागात आणि सांगलीच्या काही भागांमध्ये दुपारनंतर थोड्या वेळापूर्वी गडगडाट आणि पाऊस झाला. आता या ठिकाणी ढगाळ वातावरण दिसत आहे. सध्या विदर्भाकडे पावसाचा जोर वाढलेला दिसतोय. यवतमाळ, वर्ध्याचा दक्षिण भाग, चंद्रपूर, गडचिरोलीचे उत्तर भाग तसेच नागपूर, भंडारा आणि गोंदियाचा दक्षिण भागात अपेक्षेप्रमाणे मेघगर्जनेसह पाऊस देणारे ढग दाटून आले आहेत. या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळत आहे.
आता जरा अधिक बारकाईने पाहूया आणि विदर्भातील काही प्रमुख तालुक्यांवर नजर टाकूया, जिथे आज रात्री पावसाची शक्यता अधिक आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा, चिमूर, भद्रावती या तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. भंडारा जिल्ह्यातील लाखंडूर आणि पवनीच्या आसपास मुसळधार पावसाचा जोर राहील. गडचिरोली जिल्ह्यातील देसाईगंज, अर्जुनी मोरगाव आणि देवरीकडेही मुसळधार पावसाच्या सरी बरसतील. तसेच वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट आणि समुद्रपूर तालुक्यात मुसळधार पाऊस राहील. नागपूर जिल्ह्यातील भिवपूर आणि उमरेडच्या आसपासही मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. रात्री उशिरा किंवा पहाटेच्या सुमारास गडचिरोलीच्या दक्षिण भागांमध्येही गडगडाट आणि पावसाची शक्यता दिसत आहे. काही हवामान मॉडेल्स दर्शवित आहेत की रात्री बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, सोलापूर आणि धाराशिवच्या काही भागांमध्ये थोडा पाऊस होण्याची शक्यता आहे. सध्या या ठिकाणी विशेष ढग नाहीत, पण रात्री उशिरा किंवा पहाटेच्या सुमारास वातावरणात बदल होऊन थोडीफार अस्थिरता निर्माण झाली तर पाऊस होऊ शकतो. सिंधुदुर्गाकडेही रात्री हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी राहतील. बेळगावच्याही काही भागांमध्ये गडगडाट आणि थोडाफार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. यानंतर उद्याची म्हणजेच अठरा जुलैची स्थिती पाहिली तर उद्याही उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणाकडे कोरडे वारे कायम राहतील. त्यामुळे या भागात पावसाची शक्यता कमी आहे. पण तिथून पुढे जसे हे वारे येतील त्यात थोडा बाष्प मिसळलेले असेल. मराठवाड्याचा दक्षिण भाग आणि सोलापूरच्या आसपासच्या भागांमध्ये वाऱ्यांमध्ये बाष्प असेल आणि उंचावरच्या वाऱ्याचा वेगही मंदावलेला राहील. त्यामुळे या भागांमध्ये स्थानिक अस्थिरता निर्माण होऊन पावसाची शक्यता आहे. त्यानुसारच उद्याची पावसाची शक्यता गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर आणि वर्धा जिल्ह्यांमध्ये राहील. या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह एक दोन ठिकाणी हलका ते मध्यम तर एखाद ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. यवतमाळ, लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर तसेच सातारा आणि सांगली जिल्ह्याचा पूर्व भाग या दक्षिणेकडील भागात पाऊस सार्वत्रिक नसेल. मात्र काही ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग विकसित होऊन हलका मध्यम तर काही ठिकाणी थोडासा जोरदार पावसाच्या सरींची शक्यता आहे. पण पावसाची व्याप्ती कमीच राहण्याचा अंदाज आहे. यासोबतच अमरावती, अकोला, बुलढाणा, जालना, बीड, परभणी, हिंगोली तसेच वर्धा आणि नागपूरच्या राहिलेल्या भागांमध्ये स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तरच थोडासा गडगडाट किंवा पाऊस होईल, अन्यथा पावसाची शक्यता नाही. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट या ठिकाणी हलक्या किंवा हलक्या मध्यम पावसाच्या सरी राहतील. मुंबई, ठाणे, पालघर, रायगडकडेही एक दोन भागांमध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. आता वळूया भारतीय हवामान खात्याने दिलेल्या इशाऱ्याकडे. रत्नागिरी, पुणे पूर्व, अहमदनगर पूर्व, नाशिक पूर्व, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह हलका मध्यम पाऊस किंवा मेघगर्जना होण्याची शक्यता हवामान खात्यातर्फे वर्तवण्यात आली आहे. उरलेला भाग म्हणजेच बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, मुंबई, ठाणे, पालघर आणि घाटमाथ्यावर हवामान विभागाने हलक्या ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता वर्तवली आहे. मात्र सध्या या जिल्ह्यांना कोणताही मोठा इशारा नाही. तर हा होता राज्यातील सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा.
मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.